bijpada शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, सहकारी शिक्षक Jogdand सर आणि गावातील वरिष्ठ येथे जमलेलो आहोत आणि माझे सगळे तुम्ही मित्र. हा, जसं सरांनी मगाशी सांगितलं आपल्याला की फ्रेडी सर आले होते, कसे आले होते? हा पॅन्ट ते दिसण्याचं आहे, पण त्यांचं कर्तृत्व जास्त आहे. हा, म्हणजे आपल्यापेक्षा, कारण आम्ही संदीप सगळे सर आहोत, ते आम्ही त्यांच्या मुलं तिथं आहोत आणि आता दोन नवीन मॅडम आहेत, हे पण त्यांच्याच मुलं आहेत सगळे. म्हणजे जे काही सर आले होते ते खूप आहेत, जरी त्यांच्याकडे फुल पॅन्ट नव्हती, हाफ पॅन्ट होते आणि टी शर्ट असलं तरी त्यांचं कर्तृत्व जसं सांगितलं मी खूप आहे. वात्सल्य फाउंडेशन जसं आपण सांगितलं होतं, सरांनी पण सांगितलं होतं की रस्त्यावरील मुलांसाठी काम करते, ज्यांच्या आई वडील नाही आहेत अशा मुलांसाठी संस्था 1982 पासून मुंबईमध्ये काम करते. आणि आपण भाग्यवान आहोत, आपल्याजवळ गाव आहे, आपले आई वडील आहेत, आपली घरं आहेत आणि आपले शिक्षक आहेत, सगळे नातेवाईक आपल्या तिथेच राहतात, म्हणून आपण सर्व मुलं भाग्यवान आहोत. पण संस्था अशा मुलांसाठी काम करते आणि त्यातच संस्थेचं कार्य जसं मागच्या वेळी पण सांगितलं होतं, शहापूर, मुरबाड, कसारा, मुंबईबरोबरच या गावातल्या ठिकाणी, या शहराच्या ठिकाणी किंवा गावच्या ठिकाणी काम करते. आणि मग योगायोग ते सरांचे मित्र इकडे आहेत, शेट्टी सर म्हणून, त्यांचंही नाव मी इथे घेईन, जरी ते आपल्या इथे मध्ये आत नसले, इथं आपलं त्यांचा फार्म आहे, बरोबर, या फार्मामध्ये ते आहेत. तर त्यांच्या माध्यमातून हे सगळं आता पुढं काम होणार आहे. जे आमचे सर आहेत फ्रेडी सर, ते त्यांचे मित्र आहेत, ते इथे राहतात आणि त्यांनी सुचवलं की आमच्या इथे पण या भागामध्ये सगळे गरीब लोक आहेत, गरीब गावं आहेत आणि मुलं एकदम आपले सिंपल साधे आहेत आणि त्यांना शैक्षणिक साहित्याची आणि शिक्षणाची गरज आहे, म्हणून हे सगळं काम आपण आता इथे सुरळीत चालू केलेलं आहे. त्या मागचा जो उद्देश आहे का जो मुलांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, ज्या मुलांना आई वडील किंवा आपण पालक म्हणून शैक्षणिक गरजा पूर्ण करू शकत नाही किंवा शाळेमध्ये काही गोष्टी हव्या असतील किंवा शासन देऊ शकत नाही आहे डिजिटल वगैरे असं माध्यम किंवा कलर पेंटिंग किंवा बाथरूम किंवा शैक्षणिक साहित्य, असं काही जे शैक्षणिक साहित्य असेल भौतिक आणि आपल्याला लागणार आहे, तर हे कुठेतरी देण्याचं काम संस्था करते आणि त्याच्या माध्यमातून आपलं शिक्षण पूर्ण व्हावं. तुम्हाला माहिती असेल नसेल, मी सांगतोय का माझं शिक्षण पण असंच झालेलं आहे. मी स्वतः संस्थेत राहून शिक्षण पूर्ण केलेलं आहे. मी जरी माझं गाव इकडचंच आहे, अंबाडी दुगाड, सरांना माहिती आहे, पण मी पण काही दिवस संस्थेमध्ये राहिलो आणि संस्थेमध्ये शिकलो आणि मग संस्थेमध्ये काम करायला लागलो. म्हणून मी पण तुमच्यासारखाच विद्यार्थी होतो संस्थेचा. आता मी कुठेतरी जाऊन संस्थेमध्ये काम करतो, पण मी स्वतःला अजून विद्यार्थीच समजतो, कारण मी बऱ्याच गोष्टी सरांकडून मॅडमकडून अजूनपर्यंत शिकतो. म्हणून आपल्याला जी मदत मिळणार आहे याचं पुढं तुम्ही तुमच्या शिक्षणात, तुमच्या तुमच्या म्हणजे वैयक्तिक जीवाला या वह्या हे ते काही जास्त पुरणार नाही. हे डबा हे तर 2 दिवस किंवा 4 दिवस, महिनाभर, फार फार तर 2 महिने ही बॅग फाटणार आहे, बॉटल तुटणार आहे, डबा तुटणार आहे. पण जे काही शिकणार आहोत ते आपल्या आयुष्यभर चोपडीत न राहता ते खोपडीत राहिलं पाहिजे. चोपडी आपण विसरतो, खोपडी आपली कधी विसरत नाही आपण. म्हणून हे सगळं जे आहे हे आपल्याला मुलांचा विकास व्हावा आणि तो विकास झाल्यानंतर आपण पण कोणाची तरी ऋणी राहिलो पाहिजे. आपल्या मदत नव्हती त्यावेळेस सर, तो आम्ही म्हणजे ते अजूनही आम्हाला लोक सांगतात की सर, पहिले तुम्ही आहेत का जे आता इथे राहून, आमच्यामध्ये राहून, आमच्या लोकांना एकत्र करून आणि ते तुम्ही असं विकासात्मक कार्यक्रम केलेले आहे. तर हे थोडक्यात सांगायचं काय का आपण करत राहायचा, आपण आपल्याला जे जमेल ते करत राहायचं आहे. आपण विचार करत नाही राहायचा. आपण फक्त मुलं आहोत, आपण फक्त शिकायचं काम करायचं आहे. जोपर्यंत शिकायचं आहे तोपर्यंत आपल्याला शिकता येईल. भविष्यात माहिती नाही, तुम्ही जर इथे चांगले शिकलेत तर तुम्हाला मुंबईमध्ये जर जायचं असेल शिक्षणासाठी तर संस्था तुम्हाला तिथे राहून किंवा शहापूर सारख्या ठिकाणी राहून मदत करेल, तुमचं राहायचं, शिक्षणाचा खर्च.